आत्ताच्या घडीची महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. गेल्या तीन दिवसापासून चालत असलेल्या सिटीलिंक चालकांचा संप अखेर संपला. चालकांच्या काही मूळ मागण्या प्रशासनाने मान्य केल्याने बस सेवा पूर्ववत सुरू. मूळ वेतनात वाढ आणि भत्त्यामध्ये वाढ करण्याचा निर्णय. युनियनचे अधिकारी अंकुश पवार आणि सिटीलिंक व्यवस्थापनातील महाव्यवस्थापक मिलिंद बंड यांनी दिली माहिती. चालकांनी ढोल ताशांच्या गजरात केला आनंद साजरा.
आणि मनसेतर्फे अंकुश भाऊ यांची काल प्रदीर्घ चर्चा आणि बैठक झाली, तर त्यांना कामगारांना अपेक्षित असलेला निर्णय त्यांनी मॅनेजमेंटकडून काढून घेतला आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना पगारात वाढ तसंच मायलेजमध्ये सुद्धा त्यांना वाढ मिळालेली आहे. इतर अतिकालीन भत्ता वगैरे नियम सुद्धा त्यांना बेनिफिट मिळतील. अंकुश भाऊंनी घेतलेल्या मेहनतीमुळे हा निर्णय तातडीने लागला.
काल सिटी लाईट सिटीलिंक ही जी शहराची वाहिनी आहे त्याच्यात भरपूर Nashik शहराचं संपूर्ण जीवन विस्कळीत झालेलं होतं, परंतु कामगारांवर सुद्धा खूप मोठे अन्याय होत होते. त्यावेळेस कामगारांनी ज्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडं या विषयाची तक्रार केली, त्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने साधारणतः एक महिन्यापासून त्यांच्याशी पेमेंट वाढीसाठी तगादा लावला होता. अनेक आमचा पत्रव्यवहार झाला. पत्रव्यवहार झाल्यानंतरून ज्या काही गोष्टी होत्या त्यातल्या तीन मुख्य ज्या मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत. पहिली मागणी पाच हजार रुपयाचं वेतनवाढ त्यांना मिळालेली तीन वर्षासाठी असेल, तो स्लॉट अजून पुढे भरला जाईल. नंतरून जो कायद्यात आहे तो म्हणजे असा की जी नागरिक ओव्हर टाईमचा जो विषय आहे तिथं चार तासाची ड्युटी केल्यानंतर पूर्ण पगार एका दिवसाचा जर काम ड्रायव्हरला भेटला पाहिजे, तो भेटत नव्हता, आता तो भेटत जाणार आहे. परत त्यांनी याच्या आधी आमचा पी एफचाही विषय केलेला आहे. प्रति किलोमीटर मागे याच्या आधी कामगारांना अडुसष्ट पैसे भेटले जात होते, परंतु ज्यावेळेस पक्षाने त्यांच्याकडे मागणी केली त्यावेळेस त्यांनी तो एक रुपया ते नव्वद पैसे याच्या दरम्यान तो विषय ते त्यावर चर्चा चालू आहे. सकारात्मक निर्णय या घेतला जाईल. याच्यात प्रामुख्याने आम्हाला बंड साहेब असतील, Nashik रोडचे जावेद भाई असतील, सांगवीकर साहेब असतील, अशा सिटीलिंकच्या तपोवन डेपोतील शिंदे साहेब असतील, सागर निरगुणे असतील, या सर्वांनी फार मदत केली आणि हा संपूर्ण विषय तडीस नेला. आणि या सर्वांचे महाराष्ट्र.